नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे कंधारच्या भुईकोट किल्ल्याची. इतिहासाची साक्ष देत उभा जरी असला तरी एकेकाळी वैभव प्राप्त असलेला हा भुईकोट किल्ला आज घडीला झाडी झुडपाने खिंडार अवस्था झाली आहे. निसर्गप्रेमी पर्यटक हा किल्ला पाहण्यासाठी दररोज मोठ्या संख्येने येत असतात. या ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याचा वारसा जपण्यासाठी कंधारचे उपविभागीय अधिकारी अरुणा संगेवार व तहसीलदार रामेश्वर गोरे यांच्या पुढाकाराने किल्ल्यातील साफसफाई करून इतिहास जतन करण्याचे ठरवले आहे. सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सहकार्य करण्याचे आवाहनही यावेळी उपविभागीय अधिकारी अरुणा संगेवार यांनी केले आहे.
How is the Josh? How is the Josh? How is the Josh? दुसरी गोष्ट, करून करून किल्ला साफ करणार कोण? करून करून किल्ला साफ करणार कोण? करून करून किल्ला साफ करणार कोण? Yes, thank you.
Shri Chhatrapati Shivaji Maharaj की हर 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 जय हिंद, जय हिंद, जय हिंद. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे श्री.
आज कंधार येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ला संवर्धन आणि स्वच्छता मोहीम अ, सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी श्री सिद्धिविनायक मिलिटरी फाउंडेशनचे जवळपास ऐंशी विद्यार्थी, त्यांचे संचालक, या ठिकाणच्या ज्या ग्रामपंचायत आहेत लगतच्या, नवरंगपुरा आहे, माणसपुरी आहे, मजरे धर्मापुरी आहे, कोट बाजार आहे, त्याचे सगळे सरपंच आपल्या सगळ्या अ, युवकांसह या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर माझ्यासोबत या बहीणजी आहेत ओम शांतीच्या, त्यांचाही परिवार या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी आलेला आहे. आपल्या परिसरातील ज्या अशा ऐतिहासिक वास्तू आहेत त्या आपण स्वच्छ केल्या पाहिजेत, त्या- जेणेकरून आपल्या परिसरातील जे विद्यार्थी आहेत किंवा जे नवयुवक आहेत त्यांना काही ऐतिहासिक प्रेरणा मिळून त्यांचं आयुष्यमान पुढच्या काळात निश्चितच सुधारू शकतं आणि आपल्या भागामधीलही पर्यटनाला अ, छान प्रोत्साहन मिळू शकतं. म्हणून हा जो भुईकोट किल्ला आहे, आज मराठवाड्यात जर पाहिलं तर हा सर्वात चांगला, नव्हे महाराष्ट्रात अ, सगळ्यात शाबूत असणारा चांगला किल्ला आहे. आणि हा किल्ला अ, संवर्धन करणं आणि स्वच्छता करणं हा प्रमुख उद्देश आजच्या या आमच्या कार्यक्रमामागे होता. आणि दर अ, शनिवारी अ, रविवारी आम्ही हा कार्यक्रम अ, राबवण्याचा या ठिकाणी संकल्प केलेला आहे. विविध अ, ज्या संघटना आहेत, विविध आम, जे युवकांचे या ठिकाणी ग्रुप आहेत, त्यांनी जर या कामामध्ये सहयोग दिला तर निश्चितच या किल्ल्याचं रूप पालटू शकतं आणि पर्यटनामध्ये भर पडू शकते. धन्यवाद.
अ, नमस्कार. कंधार तालुक्यामध्ये जो भुईकोट किल्ला आहे त्याचं संवर्धन समितीच्या अनुषंगानं या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी अरुणा संगेवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज स्वच्छता मोहिमेला सुरुवात झालेली आहे. यामध्ये अ, या आजूबाजूच्या ग्रामपंचायती ज्या आहेत, मजरे धर्मापुरी आहे, त्यानंतर कोट बाजार आहे आणि इतर दोन तीन ज्या ग्रामपंचायती आहेत त्याचे सरपंच आणि त्यांच्या टीम आहेत. त्याचप्रमाणे आज प्रमुख उपस्थिती सिद्धिविनायक आर्मी फाउंडेशन जे आहे त्यांचे जवळपास ऐंशी ते नव्वद विद्यार्थी या ठिकाणी त्यांच्या संचालकासह उपस्थित आहेत आणि भरपूर या ठिकाणी पत्रकार बांधव आहेत, त्यानंतर आमच्या अ, दिदी आहेत, त्यानंतर आमचे नायब तहसीलदार, अ, ग्राम महसूल अधिकारी, सर्वच टीम या ठिकाणी आहे आणि या माध्यमातून आज चांगल्या पद्धतीनं सुरुवात झालेली आहे. आम्ही या ठिकाणी तीन पार्टमध्ये आज स्वच्छता मोहीम राबवलेली आहे आणि याचा उद्देश एवढाच आहे की एकतर विद्यार्थी आल्यामुळं त्यांना किल्ला कसा असतो आणि त्याचं संवर्धन कसं करणं आवश्यक आहे आणि त्याचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे ते त्यांच्या लक्षात आलेलं आहे. यापुढेही अ, आ- आदरणीय मॅडमनी सांगितल्याप्रमाणे दर शनिवारी आपण विविध संघटनाच्या माध्यमातून पुढच्या वेळेला समजा ग्रामसेवक संघटना असेल, ग्राम रोजगार सेवकांची संघटना असेल, शिक्षक संघटना असेल, कृषी संघटना असेल आणि इतर जे काही व्यापारी मंडळ असतील किंवा इतर माध्यमातून दर शनिवारी या ठिकाणी आपण स्वच्छता मोहीम घेणार आहोत आणि पुढील कालावधीमध्ये या ठिकाणी सांस्कृतिक महोत्सव सुद्धा घेण्याचा मानस आपला या ठिकाणी सर्वांचाच आहे. त्या अनुषंगानं मी या ठिकाणी सर्व आपले जी टीम आलेली आहे त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि एवढ्या स्तुत्य उपक्रमाला आपण हातभार लावल्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करून थांबतो.